Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सामाजिक कार्यकर्त्या ग्रॅव्हिट्स फाउंडेशनच्या संस्थापिका संजय काकडे ग्रुपच्या उपाध्यक्षा फिलाथ्रोपिस्ट उषा संजय काकडे यांचा वाढदिवस पुण्यामध्ये मनोरंजन आणि बॉलिवूडमधील सेलिब्रिटींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या निवासस्थानी साजरा करण्यात आला आहे. विविध सामाजिक कार्यासाठी अथक प्रयत्नांसाठी ओळखल्या जाणाऱ्या उषा संजय काकडे यांनी सेलिब्रिटीचे उत्साहाने आणि कृतज्ञतेने स्वागत केले. यावेळी उषा काकडे यांनी सर्व बॉलिवूड मधील कलाकारांच्या उपस्थितीत केक कापला. या सेलिब्रिटीजमध्ये बॉलिवूड अभिनेत्री झीनत अमान, तनुजा तनिषा मुखर्जी, नीलम कोठारी, महीप कपूर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस, पूजा चोप्रा, गोविंदा यांच्या पत्नी सुनीता आहुजा, यशवर्धन आहुजा, टीना आहुजा, ईशा कोपीकर आणि विविध बॉलिवूड क्षेत्रातील सेलिब्रिटी उपस्थित होते. यावेळी सांगीतिक आणि नृत्य मैफिलीचे आयोजन केले होते. यावेळी बॉलिवूड कलाकारांनी विविध विषयांवर चर्चा आणि गप्पा केल्या. ग्रॅव्हिटी फाउंडेशनच्या माध्यमातून उषा संजय काकडे यांच्यातर्फे गरजू लोकांना मदतही केली जाते. या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याबद्दल विविध सेलिब्रिटींनी उषा संजय काकडे यांची स्तुती केली. वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमध्ये उषा काकडे यांच्या अतुलनीय कामगिरीबद्दल मनोरंजन उद्योगाचा सामूहिक पाठिंबा आणि कौतुक दिसून आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.